Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील व ग्राहक जनजागृती अभियान चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते व ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे यांच्या सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रातील केलेल्या कार्याची दखल घेत मंत्रालय वार्ताचे संपादक अनिल अहिरे साहेब व निवड समितीच्या अध्यक्षा व महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका निशा भगत यांनी मंत्रालया वार्ताच्या सन दोन हजार पंचवीसच्या समाजभूषण पुरस्कारासाठी निवड करून निवडपत्र पाठवण्यात आले असून या निवडीनं पूर्ण महाराष्ट्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सदर पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, त्याचप्रमाणे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, नामदार नरहरी झिरवाळ, अन्न व औषधे मंत्री व खासदार आमदार यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे ठिकाण व पुरस्कार वितरण सोहळा बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, वेळ दुपारी बारा वाजता, ठिकाण के सी गांधी विद्यालय auditorium, R P road, DMart समोर, हॉटेल जयमल्हार शेजारी, बेलबाजार, कल्याण पश्चिम इथं संपन्न होणार आहे. या निवडीबद्दल डॉक्टर अविनाश झोटिंग, राष्ट्रीय सचिव रोहिणी जाधव, राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर साहेबराव निकम, डॉक्टर अर्चना झोटिंग, राष्ट्रीय कार्याध्यक्ष सचिन पवार, राष्ट्रीय संघटक जान्हवी पाटील, राष्ट्रीय सदस्य महादेव मस्के, राज्य अध्यक्ष योगेश निकम, राज्य संपर्क प्रमुख शिवलाल पगार, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष नम्रता कायस्थ, प्रकाश बोराडे, नाशिक जिल्हाध्यक्ष व महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.